की आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मिळालेला हा जो विजय आहे, हा खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाचा नेत्रदीपक विजय आहे. 15 वर्ष आपण महानगरपालिकेत होतो, पुन्हा एकदा आपल्याला आता संधी मिळालेली आहे आणि ही संधी आपल्या नगरसेवक, कार्यकर्ते, आमदार या सगळ्यांनी जे परिश्रम केले, हा विजय जबाबदारीने स्वीकारून जनतेच्या अपेक्षा, आशा आणि आकांक्षा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश बाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जसं की आपल्याला माहिती आहे, महानगरपालिकेची निवडणूक झालेले आहेत आणि रिझल्ट सुद्धा आले आहेत. आपण उभे आहे प्रभाग क्रमांक 22 मध्ये आणि इथे श्रीकांत आगलावे विजयी उमेदवार जे होते आपल्यासोबत उपलब्ध आहे. जाणून घेऊ, आपल्या प्रभागामध्ये जो विजय आहे अगदी दणदणीत असा विजय झालेला आहे, काय सांगणार?
हा विजय आमच्या कार्यकर्ता जे बूथ अध्यक्ष आहे, वार्ड अध्यक्ष आहे, प्रभाग संयोजक आहे, निवडणूक प्रमुख आहे, यांच्यासोबत यांची सर्व टीम. भारतीय जनता पार्टीमध्ये कधीच उमेदवार लढत नाही. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता, सगळे पदाधिकारी हे सगळे उमेदवाराच्या पाठीशी उभे राहते, भक्कम त्यांचा सहकार्य राहते, त्याच ताकदीने उभे राहते ज्या ताकदीने प्रत्येकाला असं वाटते की बा मी नगरसेवक बनत आहे, त्याच ताकदीने सगळ्या उमेदवाराच्या पाठीशी राहते. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचा यश हा एकदम द्विगुणित असतो. भारतीय जनता पार्टीचा विश्वास या सर्व कार्यकर्ता आपल्या उमेदवारावर ठेवतो आणि त्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहून सर्व आपल्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता काम करत असतात.
निवडणूक जेव्हा होती तेव्हा विरोधकांनी वेगवेगळ्या प्रकारचे नॅरेटिव्ह सेट केले होते. जसं लोकसभेमध्ये संविधान चा होता, त्याच्यानंतर वोट चोरीचा मुद्दा होता. आता जे आहे आता वेगळ्या प्रकारचे नॅरेटिव्ह सेट करण्यात आले होते, तरी सुद्धा आपला जो विजय आहे तो आपण घेऊनच आला, तरीही आपण विजय घेऊन समोर आला, काय सांगणार?
साहेब, लोकसभेत असेल, विधानसभेत असेल आणि महानगरपालिकेत आम जनता जी आहे, ज्या जनता जनार्दनना माहिती आहे की बा विकास कोण करत आहे. शासन दोघांची शासन पाहिलेलं आहे, काँग्रेसचंही पाहिलेलं आहे, भारतीय जनता पार्टीचंही शासन त्यांनी पाहिलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या शासनामध्ये ज्या ताकदीने भारतीय जनता पार्टीने आपल्या पूर्ण जनतेची सेवा केली आहे, जनतेसाठी काम आहे. जनता आता सांगतात की बा नागपूरचा चेहरा मोहरा बदलला, त्यामध्ये नितीनजी असेल, देवेंद्रजी असेल, कृष्णा भाऊ आहे, विकास भाऊ आहे, मोहन भाऊ आहे, प्रवीणजी आहे, या सर्व आमदारांनी त्या ताकदीने काम केलेलं आहे. त्याच्यामुळे ही जनतेचा विश्वास या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर आहे. येणाऱ्या सर्व नगरसेवकावर त्यांचा विश्वास होता, त्याच्यामुळे बहुमतांनी सर्व आमच्या कार्यकर्त्यांना त्यांनी निवडून दिलेलं आहे.
पुन्हा एकदा माननीय अटल बिहारी वाजपेयीजी यांचं जे विधान आहे ते सत्य झालं. त्यांनी म्हटलं होतं की भाजपा ही एकदा विश्वातील सर्वात मोठी पार्टी बनली आहे. आज त्यांचा आणखी एक विधान होता की महानगरपालिकेमध्ये एकदा भाजपाची सत्ता पूर्ण महाराष्ट्रावर येईल असं ते बोलले होते बोलता बोलता. यावर आणि ते सत्य झालेलं आहे, काय सांगा?
आम्ही नेहमी सांगतो की आमचे जे नेते राहते त्या नेत्यांच्या वर विश्वास आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर राहतात. आज जरी पाहिलं की बा 151 सीट होत्या आणि 1600-1700 लोकांनी तिकीट मागितली, पण तिकीट न मिळाल्यामुळे ते काही नाराज झाले नाही. त्याच दिवशीपासून ते कामाला लागले. आमचे निवडणूक प्रमुख होते संजयजी चिंचोले, संजयजींनी पण तिकीट मागितली होती, सुबोधजींनी पण तिकीट मागितली होती याच प्रभागातून, पण त्यांना न देता मला दिली. मी काही खूप मोठा नाही आहे, यांच्यापेक्षा मी कमीच काम करतो, पण यांना असं वाटलं की नाही बा श्रीकांतला तिकीट मिळाली तर आम्हाला मिळाली. त्याच ताकदीने ते आमच्या सगळ्यासोबत निवडणूक प्रमुख म्हणून काम केलं, सुबोधजींनी पण काम केलं. म्हणजे आमच्या इथे तो कार्यकर्त्यांमध्ये तो विश्वास आहे की तिकीट कोणाला मिळाली तरी आम्ही त्याच्यासोबत 100% उभे राहू. आणि हे सगळे नेत्यांनी तयार केलेले आमचे कार्यकर्ता आहे. नेत्यांनी एवढे वर्षापासून सातत्याने आमचा एकमेकाशी रोज संबंध राहतो. फक्त असं नाही की काँग्रेसमध्ये आहे की निवडणूक आहे तर लोकांना जवळ करायचं आणि काँग्रेस निवडणूक संपली की काँग्रेसचे कार्यकर्ता कुठेही दिसत नाही. आमचे सर्व वार्डाचे अध्यक्ष असेल, बूथ प्रमुख असेल, हे प्रत्येक घरी त्यांचा संपर्क असतो आणि हे 365 दिवस असतो. त्या 365 दिवसाचा संपर्क आम्हाला निवडणुकीच्या वेळेस भरपूर आमच्या पाठीशी आमची जनता उभी राहते.
निर्धार वचनपूर्तीचा सुरुवात करून करणार.
जे कामं जनता सांगितलं, तर आम्ही पाहिलं की कृष्णाभाऊनी आपल्या इथे भरपूर कामं आणले. मोठं हॉस्पिटल आहे आपल्या इथे, स्विमिंग टँक, मोठी स्विमिंग पूल आपल्या इथे आंतरराष्ट्रीय दर्जाचा आणलेला आहे. आपल्या इथे सगळ्या प्रकारचे वाचनालय, ई लायब्ररी असेल, असे अनेक कार्यक्रम आपल्या असे नियोजन आपल्या इथे केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात विकास पण केलेला आहे. आम्ही जेव्हा फिरत असताना पदयात्रेत आम्हाला कुठंच असं लक्षात येत नव्हतं किंवा कोणती गल्ली खराब आहे. पूर्ण रोड पासून गल्लीपर्यंत एकदम रोड एकदम सुंदर आहे, चांगली व्यवस्था आहे. ज्या काही अडचणी काही आम्ही गेलो की कुठं गटर घुसतं बा, त्याची पाईपलाईन छोटी आहे, ती पाईपलाईन मोठी करण्याचं काम असेल, ते सर्व लक्ष देऊन आम्ही जिथे जिथे आमचे कार्यकर्त्यांनी सांगितलं, कारण की शेवटी मी जरी नगरसेवक असेल तर आमचे तिथले अध्यक्ष असेल, बूथ अध्यक्ष असेल, या सर्वांकडे लोकांची आशा राहते की बा यांनी आमचं काम केलं पाहिजे. तर आम्ही 100% लोकांचे कामं करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू.
एक माझा शेवटचा प्रश्न, आपल्या विजयाचा श्रेय कोणाला?
आमच्या विजयाच्या श्रेय भारतीय जनता पार्टी प्रभाग 22चे जे कार्यकर्ता आहे, ज्या ताकदीने त्यांनी काम केलं, असे कार्यकर्ता म्हणून मोठे पदाधिकारी पण होते, पण त्यांनी आपल्या पदाचा हे नाही केला की त्यांनी सांगितलं की आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करू. तर आमचे मोठ्यात मोठे पदाधिकारी आणि खालचा एकदम म्हणजे छोटे छोटे कार्यकर्ता जे आमच्या सर्व बूथच्या समितीमधले आहेत, त्या सर्वांनी काम केलं आणि त्यांचं श्रेय आहे, त्याच्यामुळे आम्ही चारही नगरसेवक निवडून आलो.
धन्यवाद श्रीकांतजी. तर प्रेक्षकांना आपण बघितलं, आपल्यासोबत नवनिर्वाचित नगरसेवक श्रीकांतजी आगलावे इथे होते. आपण त्यांच्याशी बोललो आणि जाणून घेतलं काय नेमकं धारणा आहे, विचार आहे वचनपूर्तीचे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत बघत राहा महाराष्ट्र मराठी.